गेल्या दीड महिन्यापासून सतत पाऊस सुरू आहे. या पावसामुळे आता शेतकरी हतबल झाला आहे. हवा हवासा असणारा पाऊस आता नकोसा झाला आहे. काल दर्यापूर तालुक्यातील महिमापूर, असदपूर, त्याचप्रमाणे achalpur तालुक्यातील असदपूर महसूल मंडळात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. सतरा सप्टेंबर रोजी झालेल्या या पावसामुळे शेतातील रस्ते चिखलमय झाले आहेत, तर पिकांमध्ये पाणी साचले आहे. त्यामुळे शेतांना तलावाचे स्वरूप आले आहे. कापूस आणि सोयाबीन पिकाची दिवाळीपूर्वीच या पिकांवर जणू अवकाळा आली आहे. ऑगस्ट महिन्यापासून सतत पाऊस सुरू आहे आणि या अतिवृष्टीमुळे जमिनीचे पुनर्भरण झाल्याने भूजल भूजलातही वाढ झाली आहे. नदी नाले प्रवाहित झाले आहेत. थोडा जरी पाऊस आला तर पू पूर येत आहे. संततधार पावसामुळे शेतकरी मिठाकुटी झाले आहे. मोठ्या प्रमाणात शेतातील पिके तूर, काप कापूस, सोयाबीन व फळपिके केळे, संत्रा यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी या नुकसानीचे पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना तात्काळ मदत घोषित करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून केल्या जात आहे. amravati जिल्ह्यात जवळपास अतिवृष्टीमुळे एक पॉईंट सत्तावीस लाख हेक्टरवरील शेतपिके बाधित झाले आहे. गौरव टोळे, adhayayan samachar live, Daryapur.
मी डॉक्टर चंचल सर्जेराव गज्जे, सरपंच, ग्रामपंचायत चंद्रपूर. आज आमच्या ग्रामपंचायतला एक ग्रामस्थांची सर्व मिटिंग होती. ते मिटिंग दरम्यान एक एक ढगफुटी स्वरूपप्रमाणे अ, पाऊस पडला. त्या पावसामुळे अतिरिक्त गावामध्ये पाणी झाल्या, अतिवृष्टी झाल्यामुळे अ, इथे शेजारीच ग्रामपंचायतमध्ये भरपूर पा- पाण्याचा लोड आलेला आहे आणि शेजारीच असलेले अविनाश नारायणराव डहाट यांच्या घरामध्ये पण सुद्धा भरपूर पाणी, म्हणजे कंबरच्या वर पाणी त्यांच्या घरामध्ये आता अस्तित्वात आहे. आम्ही तिथेच उभे आहोत. वरून पाऊस चालू आहे. रोडवरून पाणी संपूर्ण वाहून त्यांच्या घरामध्ये जात आहे. अं, रितसर पुन्हा ग्रामपंचायतच्या कंपाऊंडमध्ये कंबर भराच्या पाण्याचं स्वरूप आलेलं आहे आणि साईडने म्हणजे सर्व पाण्याचं स्वरूप असं म्हणजे काय नदीप्रमाणे महापूर आल्यासारखं एक अं, ढगफुटीमुळे स्वरूप चंद्रपूरला आलेलं आहे आणि अविनाश भाऊ यांच्या घरात भरपूर पाणी आहे.